नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 6 एप्रिल 2025 रविवारला पर्व 13वीमधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातली माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता दोन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3 बाय 6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता TV कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर हॉटपॉट सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर उज्ज्वला टॉर्चसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 10व्या क्रमांकावर सिंगल हॉटपॉट सेटसाठी 10 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 6 एप्रिल 2025 रविवारला पर्व 13मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 29 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय दीपक छापेकर साहेब यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता दोन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील.
वृंदा नानाजी मडावी, ग्राहक क्रमांक 48376, राहणार कठोरी, दोन पल्ला प्लाय कपाटचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. मंजुला मनोरंजन मंडल, ग्राहक क्रमांक 48543, राहणार घुगुस, 4 बाय 6 बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होते यांच्या. तिसरा एक विजेता 3 बाय 6 बेडसाठी राहील. मनीष शाहू, ग्राहक क्रमांक 46662, राहणार चिखलगाव, 3 बाय 6 बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. प्रयास प्रवीण गजभिजे, गजविजे, ग्राहक क्रमांक 54392, राहणार रामेश्वर, टीव्ही कॉर्नरचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. निकिता भास्कर, ग्राहक क्रमांक 49398, राहणार लाखापूर, टी टेबल काचचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या. सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील.
आदित्य देवीदास टेकाम, ग्राहक क्रमांक 48077, राहणार गडचांदूर, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. साजन जाधव, ग्राहक क्रमांक 54067, राहणार कोरंबी मारेगाव, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. कृष्णा चौधरी, ग्राहक क्रमांक 47196, राहणार वडनेर, रोलिंग चेअरचे पहिले विजेते. परी गजानन शेळके, ग्राहक क्रमांक 49471, राहणार वानखेड, रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. आठव्या क्रमांकावर हॉटपॉट सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. चैतन्य रवींद्र मडावी, ग्राहक क्रमांक 48680, राहणार बेटोरा, हॉटपॉट सेटचे पहिले विजेते. निकिता सतीश वाटमोडे, ग्राहक क्रमांक 47188, राहणार वडनेर, हॉटपॉट सेटचे दुसरे विजेते.
बबिता विजय मेश्राम, ग्राहक क्रमांक 46800, राहणार सुर्ला, हॉटपॉट सेटचे तिसरे विजेते. सोनी नितेश नेताम, ग्राहक क्रमांक 48402, राहणार बोर्डा, हॉटपॉट सेटचे चौथे विजेते. कविता आशिष पिंपळकर, ग्राहक क्रमांक 47182, राहणार कुडरारा, हॉटपॉट सेटचे पाचवे विजेते. जोरदार टाळ्या होऊ दे यांच्यासाठी. नवव्या क्रमांकावर उज्ज्वला टॉर्चसाठी पाच ग्राहक विजेते होतील. स्वरा इंद्रजित पेंदोर, ग्राहक क्रमांक 46916, राहणार सुर्ला, उजाला टॉर्चचे पहिले विजेते. सविता कोरझरे, ग्राहक क्रमांक 49102, राहणार नरसाळा, उजाला टॉर्चचे दुसरे विजेते. दिव्या कोटनाके, ग्राहक क्रमांक 48559, राहणार विसापूर, उजाला टॉर्चचे तिसरे विजेते.
विशाखा भीमराव पाटील, ग्राहक क्रमांक 54977, राहणार रामेश्वर, उजाला टॉर्चचे चौथे विजेते. आयुष ठाकरे, ग्राहक क्रमांक 54762, राहणार शिंदोला, उजाला टॉर्चचे पाचवे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. 10व्या क्रमांकावर सिंगल हॉटपॉटसाठी 10 ग्राहक विजेते होतील. प्रतुषा मंगेश वाघाडे, ग्राहक क्रमांक 46659, राहणार कोंडावा, सिंगल हॉटपॉटचे पहिले विजेते. बेबी ताजने, ग्राहक क्रमांक 47167, राहणार राजूर इजारा, सिंगल हॉटपॉटचे दुसरे विजेते. तानेबाई मोहितकर, ग्राहक क्रमांक 47234, राहणार मजरा, सिंगल हॉटपॉटचे तिसरे विजेते. अनुसया मस्कोले, ग्राहक क्रमांक 46392, राहणार दरासाखरा, सिंगल हॉटपॉटचे चौथे विजेते. अनुसया मरसकोले, ग्राहक क्रमांक 46392, राहणार दरासाखरा, सिंगल हॉटपॉटचे चौथे विजेते.
गौरव एरगुडे, ग्राहक क्रमांक 53965, राहणार खरबट, सिंगल हॉटपॉटचे पाचवे विजेते. वेदांत वैरागडे, ग्राहक क्रमांक 51539, राहणार बल्लारपूर, सिंगल हॉटपॉटचे सहावे विजेते. संजय कातरकर, ग्राहक क्रमांक 53161, राहणार चिकणी, सिंगल हॉटपॉटचे सातवे विजेते. सीताबाई चंपत नागपुरे, ग्राहक क्रमांक 47029, राहणार चिंचमंडळ, सिंगल हॉटपॉटचे आठवे विजेते. योगिता देऊळकर, ग्राहक क्रमांक 47243, राहणार वांजरी, सिंगल हॉटपॉटचे नववे विजेते. चंदा क्षीरसागर, ग्राहक क्रमांक 47872, राहणार सोनापूर, सिंगल हॉटपॉटचे 10वे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. अशा प्रकारे आज दिनांक 6 एप्रिल 2025 रविवारला पर्व 13वे मधील 7व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 29 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13वे मधील आहे, रविवारचा आहे, बुधवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.